नमस्कार, indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत संभाजीनगरचे ज्येष्ठ पत्रकार सुहास सरदेशमुख. ते राजकीय विश्लेषक आहेत, अनेक वर्षापासून पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये आहेत, त्यांचा अतिशय गाढा अभ्यास आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची पार्श्वभूमी काय, सध्याची नेमकी स्थिती काय, हा थेट विषय आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. नमस्कार सुहासजी.
नमस्कार.
आम्हाला हे सांगा की औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची पार्श्वभूमी काय, की त्या मतदारसंघामध्ये कोण कोण आतापर्यंत निवडून आलं होतं, जरा आम्हाला सांगा.
तसा हा मतदारसंघ फार ऐतिहासिक आणि हे आहे. स्वामी रामानंद तीर्थ या मतदारसंघाचे खासदार होते. म्हणजे इतका मोठा दिग्गज माणूस या मतदारसंघाने निवडून दिलेला आहे. रफिक जकेरिया यांसारखे व्यक्तिमत्व या मतदारसंघात निवडून आले. सलग 4 वेळेस निवडून येणाऱ्यांमध्ये चंद्रकांत खैरे यांचं नाव घेतलं जातं. आता ते पुन्हा एकदा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि गेल्या वेळेस त्यांचा पराभव झालेला होता. तो पराभव मजलिसे इत्तेहादुल मुसलमीन म्हणजे MIM नावाच्या पक्षाने केलेला होता. आता त्याचे जे उमेदवार होते गेल्या वेळेसचे इम्तियाज जलील, ते निवडून आले आणि ते केवळ 4200 अशा मतांनी निवडून आलेले होते. आता हा जर एकूण लोकसभेच्या निवडणुकांमधला जर अनालिसिसचा भाग घेतला किंवा मतदानाचा भाग घेतला तर हे खूप कमी फरकाने निवडून आलेली जागा आहे. आणि याही वेळेस ही जागा याच पद्धतीची किंवा याच अटीतटीच्या निवडणुकीसाठी म्हणून ओळखली जाणारी जागा आहे, तशी याही वेळेस ती असू शकेल अशी शक्यता दिसते आहे. कारण आत्ताच्या कालखंडामध्ये म्हणजे आत्ताच्या मागच्या काही वर्षांमधला जर भाग बघितला तर MIM बरोबर आता वंचित आघाडी नाही आहे. आणि वंचित म्हणजे मी आता मागच्या काही दिवसांपासून आमच्या मित्रांमध्ये जे बोलत होतो ते असं आहे की हा मतदारसंघ हा वजाबाकीचा मतदारसंघ. उदाहरणार्थ सांगतो, चंद्रकांत खैरे यांची युती होती भारतीय जनता पक्षाबरोबर. भारतीय जनता पक्ष आता शिवसेनेबरोबर नाहीये, म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराला भारतीय जनता पक्षाची मतं वजाबाकीत आहेत, वजा आहे. तसं इम्तियाज जलील यांना वंचित बरोबर होती, आता ती वंचित त्यांच्या बरोबर नाहीये. म्हणजे वंचितचा जो एक गट्टा किंवा होऊ शकेल असं जे ध्रुवीकरण होतं ते त्यांच्या बाजूने वंचित आहे. तिसरे जे महायुतीचे उमेदवार आहेत संदीपान भुमरे, ज्यांची अलीकडेच हे झाली, घोषणा झाली, त्यांचा मतदारसंघ पैठण आहे आणि पैठण हा जालना लोकसभा मतदारसंघातला भाग आहे. म्हणजे ते शून्यावर आहेत, कारण आपल्या उमेदवाराचा साधारणतः एक वोट बँक असते किंवा वोट बेस असतो. तसा संदीपान भुमरेंचा वोट बेस दुसरीकडे आहे आणि ते छत्रपती संभाजीनगरमधून उभारले, म्हणजे ते पण शून्यावर आहेत. अशा अर्थाने एक वजाबाकीचा मतदारसंघ अशा पद्धतीने या मतदारसंघांकडे बघता येऊ शकतं असं मला वाटतं.
या लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघ कुठले कुठले आहेत आणि तिकडे कोणाचं प्राबल्य आहे?
आता विधानसभा मतदारसंघाचा जर भाग घेतला तर औरंगाबाद शहरामध्ये पूर्व, पश्चिम आणि मध्य असे 3 मतदारसंघ आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर वैजापूर, कन्नड आणि गंगापूर हे 3 विधानसभा मतदार म्हणजे 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. आता शिवसेनेच्या फुटीनंतर याच्यातले बहुतांश आमदार हे शिवसेनेच्या शिंदे गटाकडे गेलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ संजय शिरसाट, नंतर प्रदीप जयस्वाल आणि रमेश बोरनारे हे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातले 3 प्लस त्याच्या बरोबरीला भारतीय जनता पक्षाचे जे हे आहेत अतुल सावे हे पूर्वमधून आलेले आमदार आहेत आणि अन्य ठिकाणी म्हणजे एकच फक्त कन्नड मधला जो मतदार विधानसभा मतदारसंघ आहे तिथं उद्धव ठाकरे गटाचे आमदार आहेत, त्यांचं नाव उदयसिंह राजपूत असं आहे. त्याच्यामुळे बहुतांश आमदारांची जी बेरीज आहे किंवा बहुतांश आमदार हे सत्तेच्या बाजूला किंवा सत्तेचे मित्र अशा अर्थाने इथली सगळी रचना दिसते आहे.
म्हणजे अशा अर्थाने संदीपान भुमरेकडे आमदारांची संख्या अधिक आहे असं म्हणता येईल?
हो, संदीपान भुमरेंकडे संख्या जास्त आहे पण ती कागदावरची पण असू शकते. त्याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे, कारण उद्धव ठाकरे यांच्याविषयीची सहानुभूती पण मधल्या काळामध्ये याच मतदारसंघामध्ये जास्त पाहायला मिळालेली होती. पण ही सहानुभूती कमी म्हणजे जी घोषणा मधल्या काळामध्ये झाली म्हणजे 50 खोके एकदम ओके असेल किंवा त्याच्यानंतरच्या म्हणजे या मतदारसंघाचं आत्ताचं वैशिष्ट्य असं आहे की ते गद्दार की खुद्दार या घोषवाक्याभोवती चालेल किंवा निष्ठावान आणि पळून जाणारे अशा अर्थाने त्याचं लगेच त्याचं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतोय. अशा परिस्थितीमध्ये पुढे काय घडू शकेल किंवा काय पद्धतीने रणनीती आखता येतील अशी सध्याची व्यूहरचना या सगळ्यामध्ये दिसते आहे. आणि ओव्हरऑल जर बघितलं तर बाहेर गेलेल्या किंवा शिंदे सेनेकडे गेलेल्या सगळ्या माणसांच्या, सगळ्या आमदारांच्या भोवताली खरंच मतदार आहेत का, खरंच कार्यकर्ते आहेत का, याचं टेस्टिंग किंवा याची टेस्टिंग मशीन म्हणून आता आपण लोकसभेच्या या निवडणुकांकडे बघू शकतो.
तर मला हे सांगा की या निवडणुकीमध्ये म्हणजे जे मागच्या निवडणुकीत आपण जसं म्हणालात ना, कारण मताचं विभाजन झालं, कारण हर्षवर्धन जाधव मला वाटतं तिकडे होते मागच्या वेळेला, आणि त्या विभाजनातून मग तिकडे जे जलील निवडून आले. आता या निवडणुकीमध्ये संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे या दोघांचे प्रचाराचे मुद्दे काय आहेत? खान की बाण ही जी घोषणा होती वर्षानुवर्षाची, आता ही राहणार की गायब होणार?
नाही, आता प्रश्न असा आहे की तुम्ही जे म्हणालात की हर्षवर्धन जाधव त्यांना मिळालेली जी मतं होती ती खूप जास्त होती, 2 लाखाच्या म्हणजे 2,80,000च्या आसपास त्यांना मतं मिळालेली होती गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये.
बरोबर
आणि हर्षवर्धन जाधवांनी तेव्हा केलेला प्रचार म्हणजे ट्रॅक्टरच्या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली होती आणि मराठा मतांचं ध्रुवीकरण हा त्यांना मिळालेल्या मतातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता. मध्यंतरीच्या काळात जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे पुन्हा एकदा मराठा ध्रुवीकरणाचा विषय सगळ्या चर्चेत आहे आणि ते ध्रुवीकरण या मतदारसंघामध्ये अधिक असू शकतं अशी जी आतापर्यंतची अटकळ आहे ती सुद्धा या निवडणुकीमध्ये कितपत काम करेल, कशा पद्धतीनं जातीची मतपेढी तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती इथं होऊ शकेल का, याच्याविषयीच्या अनेक उत्सुकता आताच्या सगळ्या निवडणुकांमध्ये दिसत आहेत. आणि साधारणतः जातनिहाय मतपेढ्या तयार करण्याची प्रक्रिया ही मागच्या काही दिवसांपासून सतत चाललेली आहे आणि ते नरेटिव्ह सेट करता करता एक नरेटिव्ह मधल्या काळामध्ये जेव्हा शिवसेना या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने पुढे आली तेव्हापासून हिंदुत्व आणि हिंदुत्वाच्या अलीकडे पलीकडे म्हणजे खानकी बाण अशा अर्थाचं एक नरेटिव्ह सेट केलं गेलेलं होतं. मध्यंतरी छत्रपती संभाजीनगर हे जे नामांतर घडलेलं आहे त्या नामांतरामागे सुद्धा हीच मतपेढी काम करत होती. आणि मग ज्या ज्या वेळेस अशा पद्धतीनं सरळ सरळ विभाजन होत असतं, म्हणजे एकतर हिंदू मुस्लिम असं विभाजन आहे आणि दुसरं अंतर्गत विभाजन आहे ते मराठा आणि मराठा ओबीसी मतांचं, म्हणजे मराठा मतदान हे आणखी जास्त त्याचं ध्रुवीकरण व्हावं की त्याच्यामध्ये त्याचं विकेंद्रीकरण केले जाईल किंवा ते त्याच्यामध्ये विभाजन व्हावं, अशा पद्धतीच्या रचना करणे हेच या सगळ्या मतदारसंघाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. याही निवडणुकीमध्ये हे गृहीत धरून आता आपण चाललो आहोत की अशाच पद्धतीने ही निवडणूक जाईल. पण एक दुसरा पण त्यातला भाग आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये नगरपालिका, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायतिका यांच्या निवडणुकाच झालेल्या नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला जो मतांच्या एकूण मतपेढीचा आढावा किंवा मतपेढीचे निकष ठरवण्याचे जे भाग होते ते आपल्याला आता अस्तित्वातच नाही आहेत, ते मागच्या 5 वर्षापूर्वीचे आहेत. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही खरंच बदल घडतील का, हे सगळं टेस्टिंग मशीन ॲज सच या मतदारसंघाचा उपयोग केला जातो. मध्यंतरी म्हणजे दीड एक वर्षापूर्वी जर तुम्हाला आठवत असेल तर भोंगे हा विषय होता, म्हणजे बजरंगबली आणि हनुमान चालीसा म्हणायचे किंवा बजरंगबली हनुमान चालीसा जर नाही म्हणले तर त्याच्या पुढे जाऊन आपल्याला त्या मशिदीसमोर जाऊन भोंगे वाजवा असं राज ठाकरे येऊन म्हणालेले होते.
बरोबर
तर त्याचे जे सगळे प्रयोग आहेत ते पुन्हा औरंगाबादमधून झालेले होते. हे एकूणच ध्रुवीकरणाची भूमी असं मी साधारणतः या सगळ्या मतदारसंघाला मानतो. त्याच्यामुळे जातनिहाय जेव्हा मतपेढी तयार होते तेव्हा धार्मिक मतपेढी पण तयार करण्याची प्रोसेस चाललेली असते, तेव्हा मराठा मतांचं पण ध्रुवीकरण झालेलं असतं. वंचितचा एक मोठा घटक इथेच तयार झालेला होता आणि त्या वंचितच्या बरोबरीला नवीन कॉम्बिनेशन MIMचं हे गेल्या वेळेस इथं तयार झालेलं होतं. आता ते सगळं विभागलंय. आता त्याच्यात काही आता त्याच्यात त्याचं जे वजाबाकी मगाशी मी जे म्हणत होतो की त्या सगळ्यांची वजाबाकी आहे आणि ह्या वजाबाकीमध्ये खरंच कोण टिकेल आणि कसं टिकेल हा खरा मुद्दा आहे. तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारताना असं म्हणालात की प्रचाराचे मुद्दे काय आहेत. आता सगळ्या मतदारसंघांमध्ये हे स्थानिक प्रचाराचे मुद्दे आहेत. म्हणजे जे नॅशनल लेवलचं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रोसेस हे महायुतीच्या बाजूने सुरू होता आणि विरोधकांच्याकडून हा स्थानिक मुद्द्यांच्या प्रचाराचा नेरेटिव्ह सेट करण्याची प्रोसेस आहे. कालचं ज्यावेळेस चंद्रकांत खैरे यांची इथं हे झाली उमेदवारी अर्ज भरण्याची प्रोसेस होती, त्याच्यातले जे घोषवाक्य आहेत ते घोषवाक्य त्या स्थानिक मुद्द्यांना स्पर्श करणारे आहेत. म्हणजे महायुतीच्या उमेदवारांची काय दारूची दुकान आहे किंवा त्यांची व्यक्तिगत पातळीवरच्या सगळ्या टीका टिप्पण्या ह्या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका म्हणजे स्थानिक मुद्द्यांना धरून आहेत आणि ती प्रोसेस ही उद्धव ठाकरे गटाकडून सुरू आहे. आणि श्री राम मंदिर 370 आणि तत्सम अशा सगळ्या गोष्टींचं नेरेटिव्ह हे नॅशनल लेवलचं नेरेटिव्ह हे महायुतीकडून मांडलं जाणार आहे. तर हा खरा संघर्ष हा दोन प्रचाराच्या मुद्द्यांमधला पण आहे, तो स्थानिक विरुद्ध नॅशनल असं सुद्धा बघायला मिळेल याच मतदारसंघामध्ये.
या निवडणुकीतलं आणखीन एक वेगळेपण आहे की वंचितचा उमेदवार हा मुस्लिम समाजाचा दिलाय, त्याच्यामुळे काही मताचं विभाजन वगैरे होईल का?
हो, नक्कीच. म्हणजे त्यांची इच्छाच तशी आहे. कारण सोलापूरमध्ये ज्यावेळेस प्रकाश आंबेडकर उभारलेले होते तेव्हा मुस्लिमांनी त्यांना मतदान करावं, त्यांनी तिथून त्यांना निवडून द्यावं आणि इथे मुस्लिमांसाठी दलितांनी काम करावं असाच तो अलिखित करार होता. सोलापूरमध्ये त्यांना ते मतदान मिळालं नाही आणि त्याच्यानंतर वंचित आणि MIM मधली फाटाफूट झाली. आता तो जो जुना संदर्भ आहे त्याचा परिणाम म्हणून आता दिलेला उमेदवार जो आहे वंचितचा तो मुस्लिम आहे. आणि त्याचं कारण असं आहे की समजा मुस्लिम बहुल भागांमध्ये काही मतं जर वंचितला मिळाली तर स्वतःची vote bank plus Muslim vote bank असं करून MIM ची मतं कापता येतील का, असा पण त्यांच्या मनात एक भाग असू शकतो. म्हणजे ते तसं होईलच होईल असं पण नाहीये, पण ही शक्यता गृहीत धरून तशी पेरणी केलेली असते आणि अशी पेरणी आता झालेली आहे असं मला वाटतंय. आत्ताचे जे वंचितचे उमेदवार आहेत ते खरं तर नगरसेवक होते, पण त्यांना उमेदवारी दिलेली आहे. ते त्यांचं कामच ते आहे की मुस्लिम भागातली काही मतं त्यांच्या बाजूनी त्यांना ओढता येतील का असं पाहणं.
नाही, MIMने यावेळेला खेळी अशी केली आहे की प्रकाश आंबेडकरांनी अकोल्यामध्ये न मागता त्यांना पाठिंबा दिलाय. तो पाठिंबा दिला त्याचा काही परिणाम तिकडे होईल का?
नाही, आता कसं आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये ही जी मायनस झालेली भूमिका म्हणजे वजाबाकी जी झालेली होती MIM ची, त्यांना ती भरून काढायची. म्हणजे वंचित नसल्यामुळं आपल्याला काहीतरी आपल्यापासून निघून गेलेलं आहे ह्याची जाणीव आहे MIMच्या नेत्यांना, आणि ती जाणीव जर भरून काढता येत असेल आणि कुठल्या ना कुठल्या रूपाने का असेना त्याची एक सहानुभूती आपल्याला क्रिएट करता येऊ शकते का, याचीच ती खेळीचा भाग आहे.
बरोबर.
म्हणजे मी अकोल्यामध्ये तुम्हाला मागता पाठिंबा देतो वगैरे असं काही नाही, तर मताचं पूर्णतः गणित घालून त्यांनी तो पाठिंबा दिलेला आहे. आता त्याला जो वैचारिक मुलामा द्यायला लागतो किंवा वैचारिकतेचा भाग म्हणून बाबासाहेबांच्या विचारसरणीवर चालणारा नेता, आमच्यासाठी आदर्श असणारा नेता, असं ओवेसींचं भाषण असतं. त्याच्यामुळे त्यातला भाग असा आहे की ते जे म्हणतात त्याच्याही पेक्षा मतांच्या बेरजेमध्ये आपल्याला त्याचं काही परिवर्तन करता येऊ शकतं का, हा होरा मनात ठेवूनच त्यांनी मुस्लिम कॅन्डिडेट पण दिला आहे आणि त्यांनी अकोल्यात प्रकाश आंबेडकरांना पण पाठिंबा दिला. पण इतकं सगळं झाल्यानंतर सुद्धा प्रकाश आंबेडकरांकडून त्या सगळ्या प्रक्रियेवर एकही शब्द किंवा एकही वाक्य, एकही वक्तव्य अजून बाहेर आलेलं नाहीये. त्याच्यामुळे त्याच्यातली जी पूर्वीची दरी आहे ती अजून तरी कायम आहे असंच दिसतंय. पुढच्या काळात आणखी काही बदल झाले तर काही सांगता येऊ शकत नाही.
तर विनोद पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उभे राहण्यासाठीच त्यांचं एकूण तयारी चालू आहे. ते जर समजा अपक्ष म्हणून उभे राहिले तर काय परिणाम होईल?
नाही, आता मगाशी तेच म्हणालो की मराठा मतांचं ध्रुवीकरण व्हावं की मराठा मतांचं विभाजन व्हावं असाच हा खेळ आहे. त्याच्यामुळे विनोद पाटील हे जर उभारले तर त्याच्यामुळे दोन पद्धतीचं विभाजन होऊ शकेल, एक महायुतीच्या बाजूने आणि समजा जर ते अपक्ष उभारले तर त्यांच्या बाजूची काही मतं. तर हे विभाजन करायचं की नाही करायचं, कोणाच्यासाठी ते फायद्याचं होऊ शकेल, हा शेवटी म्हणजे विड्रॉलच्या दिवशीचा खेळ आहे. त्याच्यानंतर या सगळ्या प्रक्रियेवर बोलणं अधिक योग्य राहील, कारण आता फार इमॅजिनेटिव्ह लेवलला आहे. म्हणजे ती प्रोसेस घडली आहे, आता ते इकडून तिकडे जात आहेत, तिकडून इकडे येत आहेत, आणि आता घडलंय असं की कोणता माणूस कोणत्या पक्षाकडून कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवेल हे सांगताच येत नाही.
बरोबर.
म्हणजे ही सगळी महाराष्ट्रातली परिस्थिती आहे, त्याच्यामुळे इथे सुद्धा तीच परिस्थिती आहे. समजा त्यांना असं सांगितलं की नाही तुम्ही ह्या चिन्हावर लढवा किंवा ह्या चिन्हावर लढवू नका, तर ते त्यांना करायला लागेल. आणि ती प्रक्रिया समजा आता कालच्या ते आता फडणवीसांशी भेटून आले विनोद पाटील, तर त्यांना काय समजावून सांगितलं जातं, किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे त्यांचे संबंध फार चांगले आहेत तर ते त्यांना काही समजावून सांगतात का, किंवा आहे तोच उमेदवार म्हणजे जसं हिंगोलीत घडलं की माणूसच बदलायचा, तर तसं सुद्धा घडू शकतं. आता काही सांगता येऊ शकत नाही, कारण त्याचं जोपर्यंत विड्रॉलची स्टेज पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं हे फार प्रायमरी स्टेजमध्ये आहे. विड्रॉल झाल्यानंतर त्याचं चित्र अधिक स्पष्ट होईल असं मला.
मी जो प्रश्न विचारला ना की एकूण मतदारांच्या मनामध्ये काय चाललंय?
नाही नाही, मतदार आता खूप शांत आहेत. त्याचं कारण असं आहे की ही जी वेगवेगळ्या पक्षांची जी खिचडी झालेली आहे आणि प्रत्येकाचा तांदूळ, प्रत्येकाची डाळ, प्रत्येकाचा मसाला असं वेगवेगळा, त्याच्यामुळं प्रत्येक जणाला असं वाटतं की माझी खिचडी चांगली झाली, आणि ती तशी नाहीच आहे. म्हणजे मुळात लोकांना हे खिचडीचं राजकारण मान्य आहे की नाही असा खरा प्रश्न आहे. त्याच्यामुळे लोक खूप शांत आहेत, अजून ते व्यक्त होण्याच्या प्रक्रियेमध्ये आलेलेच नाहीयेत. मतदान हीच खरं तर व्यक्त होण्याची प्रक्रिया आहे. त्यामुळे 13 तारखेपर्यंत कसं होईल आणि त्या प्रक्रियेमध्ये काय काय घडेल ह्याच्या नोंदी घेणं एवढंच पत्रकार म्हणून आपलं काम असतं. त्या व्यक्त होण्याच्या किंवा त्या ज्या प्रोसेस आहेत त्याच्याविषयी आपण नंतर मतदान झाल्यानंतर किंवा निवडणुकीचा निर्णय लागल्यानंतर आपल्याला जास्त स्पष्टता येऊ शकेल. परंतु ह्या खिचडीच्या राजकारणाला फारसं कोणी बोलतच नाहीये ह्या सगळ्या प्रोसेसच्या अनुषंगाने. पाहूयात, कारण आपण जर विदर्भातला मतदानाचा टक्का बघितला, मागचा 64% मतदान गेल्या वेळेस होतं, आता ते तेवढ्याच लेवलला जातं का की त्याच्यात कमी जास्त होतं? पर्सेंटेज वाईज जर मतदान कमी झालं तर त्याचे परिणाम काय काय होतात, या सगळ्या गोष्टी ह्या पुढच्या आहेत, पुढच्या टप्प्यामधल्या आहेत. मला असं वाटतं की आत्ताच्या लेवलला लोक खूप शांतपणे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करतायत आणि ते कुठं जायचंय हे त्यांचं ठरलेलं असावं किंवा त्याच्यातला जो फ्लोटिंग वोट असतो तेवढंच फक्त आत्ताच्या करण्याच्या लेवलला आहे. कारण मूळतः मगाशी मी जसं म्हणालो की जातनिहाय मतपेढ्या त्यांच्या त्यांच्या तयार आहेत, धर्मनिहाय मतपेढ्या त्यांच्या त्यांच्या तयार आहेत, आणि उरलेला जो माणूस आहे, जो कन्फ्युज्ड आहे, जो फ्लोटिंग वोटिंग मध्ये आहे, जाऊ तेव्हा त्याचे स्पष्ट होईल की आपल्याला पुढे कसं जायचं आहे किंवा त्याचं अनालिसिस हे पुढच्या काळामध्ये करता येणं शक्य आहे.
धन्यवाद सुहासजी, तुम्ही अतिशय फार पहिल्या स्टेजमध्ये उत्तम पद्धतीची मांडणी केली आहे. जेव्हा विड्रॉल होईल तेव्हा एकूण चित्र काय असणार आहे आपण पुढच्या टप्प्यामध्ये नक्की चर्चा करू. दर्शक हो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आम्हाला कळवा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.